सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या नकाशावर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचा बोलबाला आहे. त्याला कारणही तसं आहे. आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला आहे. त्यात आणखी भर टाकणारी गुड न्यूज आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे. बुलढाण्यात रेल्वे येणार असून या नवीन मागणीनुसार पुढील महिन्यात या मार्गाचा सर्वे होणार आहे. मलकापूर बुलढाणा ते संभाजीनगर असा नवीन रेल्वे मार्ग असल्याची माहिती बुलढाण्याचे आमदार गायकवाड यांनी दिली आहे. अतिउंचावर वसलेले बुलढाणा शहर हे थंड हवेचे ठिकाण आहे. शहराला ऐतिहासिक वारसा लाभला असून हे जिल्ह्याचे ठिकाण असल्याने या ठिकाणी नागरिकांची सातत्याने ये जा सुरूच असते. परंतु बुलढाणा शहर उंचावर असल्याने या ठिकाणी जाण्यासाठी ST शिवाय दुसरा पर्यायच नाही. अतिदुर्गम व घाटाचा रस्ता असल्याने या ठिकाणी आजपर्यंत रेल्वे सेवा सुरू झालेली नाही. त्यामुळे जिल्ह्याचे ठिकाण असूनही बुलढाणा शहराचा पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नाही. आता आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा रेल्वे मार्ग सुरू करण्याचे संकेत दिल्याने जिल्हावासियांच्या आशा पल्लवित झाल्या असून लवकरच या कामाला गती मिळावी अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
आणि खास करून तुम्हाला आश्चर्याचा धक्का या ठिकाणी असा वाटेल की आता खामगाव जालना मार्ग हा 223 वर्षापासूनचा मागणीचा होता. त्याला तत्वता मान्यता शासनाने मांडण्यात आली. 50%चा वाटा राज्य सरकारला आता उचलायचा आहे. त्या संदर्भात देखील आम्ही सगळे आमदार आणि प्रतापराव आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. पण आता मलकापूर, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या मार्गाची मी मागणी केलेली आणि त्याचं सर्वेक्षण आता पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि हा पहिला खामगाव जालना मार्गामध्ये आपल्याला काय एवढा फायदा नव्हता, पण हा बुलढाणा मलकापूर संभाजीनगर मार्ग हा निश्चित प्रमाणे बुलढाणेकरांचा हा सोयीचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पुढच्या महिन्यापासून त्याच्या सर्वेक्षणाचं काम सुरू होणार आहे आणि तो देखील भविष्यामध्ये आपल्याला मंजूर करून घेता येणार.